हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळपासूनच मी ब्लॉग सुरू केला आहे आणि आपल्या आमच्या इकडे भयानक पाऊस सुरू आहे. तर सकाळची थोडी कामं माझी आवरलेत आणि हे अजून हे विहान झोपलेलेच आहेत, अजून काही उठलेले नाही आहेत. तर बाकीची कामं माझी आवरायची आहेत. तर बघूया आज काय काय होतं. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
तर आज मी सकाळच्या नाश्त्यामध्ये गव्हाचा dosa बनवला होता. त्यासाठी मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये पाव कप रवा आणि पाव कप तांदळाचं पीठ घेतलं. रव्यामुळे आणि तांदळामुळे मस्त dosa कुरकुरीत तयार होतो. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. थोडंसं जिरं घातलं आणि चवीनुसार मीठ घालून त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी सुरुवातीला थोडं थोडंच घाला, म्हणजे पातळ होणार नाही. तर गरजेनुसार पाणी घालून आपल्याला हे बॅटर पाच ते सात मिनटासाठी झाकून ठेवून द्यायचं आणि पाच ते सात मिनटानंतर आपल्याला dosa बनवायचा आहे. तर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि पाच मिनटासाठी ठेवून देते. पाच मिनटानंतर तव्याला तेल लावून dosa पसरून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे भिडाचा तवा आहे, त्याला मी कांद्याने तेल लावून घेतलं आहे. आणि काहीही बनवत असेल ना तर विहान लगेच कडेवर येऊन बसतो, त्याला बघायचं असतं मी काय बनवते आणि सांगत असतो मला असं कर तसं कर. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. नंतर त्यावरती तेल सोडून घ्यायचं आणि dosa परतून घ्यायचा आणि खरपूस भाजून घ्यायचा. कुरकुरीत असा dosa तयार होतो आणि अगदी पौष्टिक, टेस्टी, खूपच छान लागतो. तुम्हाला अजून एक मी बनवून दाखवते. तर तेल लावून घ्यायचं आणि असं बॅटर पसरवून घ्यायचं. बॅटर थोडंसं दाट झालं होतं म्हणून मी थोडंसं पाणी ॲड केलं नंतर. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा dosa तयार झालेला आहे. पलटून घ्यायचा आणि दोन्ही साईडनं मस्त भाजून घ्यायचा कुरकुरीत. मस्त कुरकुरीत होतो, क्रिस्पी होतो आणि चवीलाही खूप मस्त. तर नक्की ट्राय करा, विहानला तर खूपच आवडला. त्यानंतर यांना चहा द्यायचा होता, हे काही नाश्ता करून जाणार नाही आहेत.
हां.
चल बस जा तिथं, तिथं बस जा.
वाव. यो.
चारवू मी तुला? चारवू?
तर याच वेळी यांचं कामावर जाण्याचा पण टाईम होतो. तर हे आवरत आवरत असंच माझ्याशी गप्पा मारत असतात आणि मग याला मी चारवत असते या टाईमला. तर ते मला ॲक्वागार्डविषयी सांगत होते की घरात ॲक्वागार्ड बसाय बसवायचं आहे, तर त्याचविषयी बोलत होतो आम्ही. तर त्यानंतर हे कामावरती गेले, तर मी याला dosa सगळा चारवून घेतला, त्यानं काही पूर्ण खाल्ला नाही. त्यानंतर पूजा केली. पूजा करायला पण हा पुढे पुढे असतोच.
हां, नमस्कार कर. हां, घंटी वाजव. Good boy.
तर पूजा करताना विहान येतोच साखर खाण्यासाठी. मी साखर दाखवतो म्हणतो देवाला आणि घेऊन खातो. तर आता माझं जेवण आवरायचं आहे. तर नाश्त्याची भांडी चहाची वगैरे पडले तर मी लगेच ती घासून घेते, जास्त साठवत ठेवत नाही भांडी. तर हे सगळं आवरून घेते आता मी नाश्त्याचं सगळं भांडी वगैरे पडलेली. त्यानंतर मग मला जेवण बनवायचं आहे, शिवाय कपडेसुद्धा धुवायचे आहेत. तर सध्या भयंकर पाऊस चालू आहे, त्यामुळे कपडे पण वाळेना झालेत. तर आता सगळी भांडी घासून घेते आधी, त्यानंतर बाकीची कामे. तोपर्यंत विहान बाहेर खेळत आहे हॉलमध्ये, खेळणी काढून आपली सगळी. तर त्यांना थोडा आता त्रास द्यायचा मला कमी केला आहे, कारण का भरपूर आधी तो त्रास देत होता मला, खूपच पिडायचा, कोणतीच कामं माझी होत नव्हती. तर आता हळूहळू तो आता स्वतः स्वतः खेळतो, तरीही त्याच्याकडे लक्ष द्यावंच लागतं, कारण काहीही काढून फेकत असतो तो. त्यामुळे मध्ये मध्ये जाऊन मी त्याच्याकडे बघून येते, तर तिकडूनसुद्धा मला काही काही विचारत असतो. तर हे काम करत करतच त्याच्याबरोबरसुद्धा बोलायला लागतं मला. तर क्लिनिंग सगळं मी करून घेते आता आणि त्यानंतर जेवण बनवते. तर भांडी घासता घासताच माझ्या मनात विचार सुरूच होते की कोणतंही काम करायचं झालं तर आपण खूपच विचार करत बसतो. अगदी साधं कोणतंही काम घ्या, तर सुरुवात महत्त्वाची असते कुठल्याही कामाची, की हे मला जमेल का, हे कसं करू किंवा कसं होईल, तर मला हे करायचं आहे करायचं आहे असं ठरवतच बसतो, पण आपण सुरुवात करत नाही. पण कोणत्याही गोष्टीची सुरुवात महत्त्वाची. आपण कोणतीही गोष्ट सुरू केली की हे सगळं आपोआप होत जातं पुढे पुढे. त्यामुळे इम्पॉर्टंट म्हणजे सुरुवात करणं महत्त्वाचं आहे कोणत्याही गोष्टीची. फॉर एक्झाम्पल घ्या, जर आपल्याला एक्सरसाइज करायची असेल आणि आपण जर ठरवत असेल की रोज हां सकाळी लवकर उठतो आणि मग एक्सरसाइज करतो, हे ही एक्सरसाइज करतो, इतके मिनटं करतो, पण ते आपल्याला खूपच दुसऱ्या दिवशी आपण गजरसुद्धा लावून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी उठायचं म्हटलं की गजर बंद करतो किंवा आपल्याला खूपच आळस वाटते आणि ते काम खूप अवघड वाटतं, पुन्हा करूया. मग हे असंच दिवस वाढत जातात. म्हणजे मी एक्झाम्पल देते, प्रत्येक कामाचं असंच होतं. तर असा विचार करत बसण्यापेक्षा जर आपण सुरुवात केली, हां पाच मिनटं करूया, तर आपल्या माइंडलासुद्धा ते जड वाटत नाही. तर नुसती सुरुवात केली आपण कोणत्याही गोष्टीची, नुसती सुरुवात करून बा बघा की आपोआप पुढं कामं होत जातात हळूहळू, पटकन होणार नाही कोणती गोष्ट. तर विहान इथे गाड्या काढून असंच खेळत बसला होता. त्यानंतर तर मला हा थॉट तुमच्याबरोबर शेअर करू वाटला म्हणून मी शेअर केला, कारण मला पण खूप असा अनुभव आले, खूप गोष्टी माझ्याकडून पण अशाच राहून गेल्या, पण मी नंतर त्याच्यावरती काम केलं असंच आणि मला खूप चांगला रिझल्ट आला. जर तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची असेल किंवा तुम्ही खूप काही ठरवलं असेल आणि विचारच करत बसला असेल तर आधी सुरुवात करा. कशीही सुरुवात असू दे, सुरुवातीला आपल्याला वाटतं जड आहे, पण पण नंतर सगळं आप सोपं होत जातं आणि सगळ्या गोष्टी आपोआप होत जातात. तर आमच्या इकडे भरपूर पाऊस सुरू आहे आणि कपडेसुद्धा वाळत नाही आहेत. तरी माझ्याकडे मी स्टँड आत्ताच विकत घेतलं आहे, माझ्याकडे जागा नाही आहे कपडे वाळत घालायला. आत्ता पावसाळ्यात तर ह्याचं मला खूप यूज झालेला आहे. तर इथे मी घरात असे कपडे सुकत टाकले की वाळतात. तर थोडी जी वाळलेली आहेत ती मी काढून ठेवते, म्हणजे थोडे थोडे सुकले आहेत तर त्याच्यावरती मी नंतर इस्त्री मार मारते आणि त्यानंतर थोडंसं पसरवून टाकते, म्हणजे कपडे वाळतात. तर बाहेर इथे थोडीशी जागा आहे, तिथे मी स्टँड ठेवते आणि धुतलेली कपडे इथे वाळत घालते. तर विहानसुद्धा इथे सुद्धा मदतीला येतोच. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.